खरं तर दुसरी माझी भगिनी साहेब, माझ्या वाईट माझ्या इलेक्शनमध्ये भारतीताईंनी माझ्या बायकोच्या खांद्याला खांदा लावून काम केलं, माझ्या सारखं तिने नेहमी प्रेम केलं. अशी माझी भगिनी आपली भावी खासदार, आपण इतके समोर आहात, त्यामुळे मी खरंच तुमच्या विश्वासाने म्हणतो की भावी खासदार भारतीताई पवार, ओबीसीचे सर्व नेते, खरं तर शिवसेनेचे सर्व नेते, आरपीआयचे सर्व नेते, सर्व व्यासपीठावरती बसलेले नगरसेवक, खरं तर अत्यंत प्रत्येक जण तोलामोलाचं व्यासपीठावर बसलेले, प्रत्येकाचं नाव घेणं उचित आहे, परंतु आदरणीय देवेंद्रना लवकर परत जायचे, त्यामुळे मी व्यासपीठाची दिलगिरी व्यक्त करतो आणि आदरणीय व्यासपीठ समोर बसलेले माझे सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, सोसायटीचे सदस्य, सरपंच, चेअरमन, सर्व माझे ग्रामस्थ ज्यांच्या आशीर्वादाने मी आज आमदार म्हणून उभा राहिलोय, असे समोर बसलेले सर्व माझे बांधव, माझ्या भगिनी, व्यासपीठावर असलेली जाणून बुजून थोडं लेट नाव घेतो माझी बायको अंजुम, तसेच खरं तर मी साहेबांना विनंती केली देवेंद्रजींना की साहेब तुम्ही माझ्याकडे गेली पाच अडीच वर्षामध्ये आलाच नाही. ज्याही वेळेस साहेब विरोधी पक्ष नेते होते त्याही वेळेस मी साहेबांचा आशीर्वाद घ्यायला जायचो, मला काय अडचण आली तर मी साहेबांना विचारायला जायचो. साहेब आला नाही, आपण आपलं एक वेगळं महत्व या राज्यात आहे, आपण माझ्याकडे या. साहेबांनी मला विचारलं सुहास मी का येऊ आणि का बोलू? म्हटलं साहेब ज्या मनमाडमध्ये सव्वा लाख लोकसंख्येचं गाव होतं, ज्या मनमाडला अनेक रथी महारथी आमदार होऊन गेले, एकाने ही योजना पूर्ण केली नाही. आमचं गाव दुसऱ्या गावामध्ये जायला लागलं, लोक पदार्पण व्हायला लागले, इथे गाव ओसाड पडलं, व्यापाऱ्यांचा व्यापार बंद झाला, तरुणांना नोकरी मिळत नव्हती. साहेब आपण ती साडेपाचशे कोटी रुपयाची योजना आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आणि आपण दोघांनी मिळून आमच्या मनमाडला साडेपाचशे कोटी रुपयाची योजना दिली आणि ती योजना आज नव्वद टक्के पूर्ण झालेली आहे. आणि साहेब मला सांगायला अभिमान वाटतो की जे परगावी लोक गेलेले होते ते लोक आता परत आमच्या मनमाड शहरामध्ये आपल्या आशीर्वादामुळे आले. साहेब आपल्याकडे मी एक दिवस आलो, मला जाणून बुजून या मनमाडवाल्यांना सांगायचंय की साहेब माझी नगरपालिका बरोबर आहे, स्वतःचा चोर निधी पंधरा टक्के येतो साहेब, मी कुठून भरायचा? साहेब आपण आणि एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्या पाठीवर हात फिरवला आणि देवेंद्रजी साहेब त्यावेळेस फायनान्स मिनिस्टर होते आणि ते सर्व अधिकार फायनान्स मिनिस्टरला असतात. साहेबांनी सांगितलं सुहास महाराष्ट्रामध्ये अशी एकही केस झाली नाही, परंतु तुझ्या मनमाडवाल्यांसाठी मी त्याचे पंच्याहत्तर कोटी रुपये हे खास काम म्हणून देतो. साहेब आज आपण ते पंच्याहत्तर कोटी रुपये कॉन्ट्रॅक्टरला मिळाले आणि माझी योजना नव्वद टक्के पूर्ण झाली साहेब. आणि आज सव्वा लाख लोकसंख्येला अजून दोन महिन्याने चोवीस तास पाणी मिळेल. जे पाणी साहेब दुःखाने मला सांगावंसं वाटतं का तर तीस दिवसांनी पाणी भेटायचं साहेब, तीस दिवसांनी. म्हणजे साहेब मला दुःखाने सांगावंसं वाटतं की ह्या मनमाड शहराची पाण्याच्या बाबतीमध्ये गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये नोंद झालेली साहेब, तीस तीस पस्तीस पस्तीस दिवसांनी. साहेबांनी मला विचारलं मी काय येऊ? मी म्हटलं साहेब आपण उदय सामंतांना माझ्यासमोर फोन केला आणि माझ्या सव्वा लाख लोकसंख्येच्या शहरामध्ये चाळीस हजार तरुण आहेत, सगळे बेरोजगार आहेत, रोजगारासाठी नाशिकला जातात, मालेगावला जातात. सुहास थांब, तू थांबू नको. साहेबांनी उदय सामंतांना फोन केला आणि आपली एम I D C मंजूर झाली. साहेब मला सांगायला अभिमान वाटतो की सात बाराच्या उतार्यावर एम I D सीचे नावं लागले, जमिनी अधिग्रहित झाल्या. परंतु साहेब मी आपल्याला एक विनंती करतो, आपल्या केंद्रामध्ये आणि उद्योगांमध्ये खूप चांगलं साहेब, आपण मोठमोठ्या उद्योजकांना सांगा आणि माझ्या एम I D माझ्याकडे रेल्वे आहे, विमानतळाची व्यवस्था आहे, हायवे आहे साहेब मनमाडमध्ये, मनमाडपासून दहा किलोमीटर अंतरावर एम I D C झालेली आहे. साहेब माझी विनंती आपल्याला की आपण मोठ्या मोठ्या उद्योगपतींना सांगून मोठमोठे इथे उद्योग आणा, अशी या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. साहेब आपण माझ्यासमोर गिरीश महाजनांना फोन केला आणि पर्यटनामधून शिवसृष्टीसाठी आपण पस्तीस कोटी रुपये दिले. साहेब मला अभिमानाने सांगावं असं वाटतं, आपल्या आशीर्वादामुळे, आदरणीय शिंदे साहेबांच्या आशीर्वादामुळे उत्तर महाराष्ट्रामध्ये साठ फुटाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा फक्त या नांदगाव शहरामध्ये असेल, फक्त या नांदगाव शहरात. साहेब अनेक रथी महारथी आमदार होऊन गेले, एकाने महापुरुषांचे पुतळे उभारले नाही साहेब. परंतु मी छत्रपती शिवाजी महाराज असेल, अण्णाभाऊ साठे असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, सगळ्या महापुरुषांचे पुतळे साहेब मी येते काय तुम्हाला दाखवले. आणि काही मला आदराने नम्रपूर्वक सांगावंसं वाटतं की वसंतराव नाईकांच्या पुतळ्याचं काम चालू आहे, आदरणीय तुकाराम मुंडेंच्या पुतळ्याचं सुद्धा काम चालू आहे. ताई हे मला या ठिकाणी अभिमानाने सांगायचं. साहेब अजून माझी एक छोटीशी मागणी, आपण सांगाल मी फक्त मागतोय, परंतु साहेब मी नांदगाव शहरामध्ये सत्तर कोटी रुपयाची आपण फायनान्स मिनिस्टर असताना ते आले आणि आजही नांदगावला आता साहेब मनमाड शहर हे सव्वा लाख लोकसंख्येचं, शेजारी नांदगाव तालुका येतो तो चाळीस हजार लोकसंख्येचा आहे साहेब. ही योजना नव्वद टक्के पूर्ण झाली, तेही पाणी साहेब दिलं. साहेब आपण जिथं बसला हे पस्तीस कोटी रुपयाचे स्टेडियम आहे. आमच्या मनमाड शहरामध्ये नांदगाव तालुक्यामध्ये कबड्डी असेल, क्रिकेट असेल, ऑलिम्पिक लेवलचे खेळाडू आमच्याकडे तयार होत असेल. म्हणून इंटरनॅशनल लेवलचा आपणच सांगून मंत्र्यांना संबंधित पस्तीस कोटी रुपये दिले आणि आता साहेब हे स्टेडियमचं काम चालू आहे. साहेब आपल्या आशीर्वादाने मी प्रत्येक गावामध्ये कमीत कमी सात ते आठ कोटी रुपये, ज्या गावामध्ये पन्नास लाख पंचवीस लाख भेटत नव्हते त्या गावामध्ये मी प्रत्येक गावामध्ये आठ आठ नऊ नऊ कोटी रुपये दिले. साहेब माझा मी नम्रपणे सगळ्यांना आव्हान करतो की इतका निधी किती वीस वर्षात जो निधी आला नाही साहेब, तो निधी एवढ्या अडीच वर्षामध्ये ज्यावेळेस मी दुर्दैवाने मला सांगावं असं वाटतं, दुर्दैवाने दहा पंधरा टक्के निधी मी ज्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव साहेब होते त्या उद्धव साहेबांना मी शंभर पत्र दिले साहेब, आपल्याला खरं नाही पटणार. शेवटचं एकशे एकावं पत्र मी साहेबांसमोर फाडलं आणि मला तुमचा निधी नको असं सांगितलं साहेब. तर जेव्हा आपलं सरकार बसतं त्याच्यानंतर एक महिन्यातच मला तो निधी मिळाला साहेब. आणि साहेब मला अभिमानाने सांगावंच वाटतं की जलजीवन मिशन जो प्रकार आहे, जल जीवन मिशन मध्ये उर्वरित जे अठ्ठ्याहत्तर खेडी साहेब, साहेब शेवटला मी थोडं दोन मिनिटं वेळ देतो आपला, जे आमच्या गावामध्ये अठ्ठ्याहत्तर गाव आहेत नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये, या गावामध्ये पाणीच नव्हतं, योजना नव्हती, बायांना चार चार पाच पाच माझ्या माय भगिनींना आठ आठ किलोमीटर पाणी घेऊन जावं लागायचं. साहेब या अठ्ठ्याहत्तर खेडीमध्ये जलजीवन मिशन मधून मी साडेपाचशे कोटी रुपये मंजूर केले आणि ती योजना आता शेवटच्या टप्प्यावर येते. याच्यात केंद्राचा पैसा आहे साहेब. आपण सांगितलं मला सुहास, ज्या ज्या योजना तुला नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये न्यायची असेल त्या त्या योजना तू घेऊन जा. म्हणून साहेब आज जरी मला अडीच वर्ष मिळाले, करोनाचे दोन वर्ष गेले आणि आपल्या सानिध्यात आलो, आपल्या आशीर्वादाने साहेब मी नांदगाव विधानसभा मतदारसंघाचा विकास करू शकलो साहेब, हे या ठिकाणी मला सांगतो. साहेब आपण मला एक दिवस बोलला होता की सुहास आपल्याला वैयक्तिक लाभ दिला गेला पाहिजे, शासन आपल्या दारी तसंच आमदार सुद्धा आपल्या दारी गेला पाहिजे साहेब. त्याप्रमाणे साहेब मी सहा दवाखाने बनवले आणि सहा गाड्या बनवल्या, शासन आपल्या दारी त्या टाईम. साहेब मी एक लाख चष्मे लोकांना मोफत वाटले. साहेब मी पन्नास हजार डोळ्यांचे ऑपरेशन केले, पंचवीस हजार शरीराचे वेगवेगळे ऑपरेशन केले, पन्नास हजार रेशन कार्ड काढून दिले. साहेब हे सगळं आपल्या आशीर्वादामुळे आपण केलेल्या मला सूचनेमुळे केलं साहेब. म्हणून म्हणून मी आपल्याला साहेब या सभेला बोलवलं की आपण जे दिलंय, आपण ह्या नांदगाव विधानसभा मतदारसंघाच्या जनतेला जे दिलंय, आपण फायनान्स मिनिस्टर होता आणि मला माहिती साहेब की आपण आपल्याकडे पद जरी नसलं तरी जो आपला केंद्रामध्ये दबदबा आहे, जो राज्यामध्ये दबदबा आहे, एखाद्या मंत्र्याला आपण जर फोन करून सांगितलं की सुहासला ह्या खात्यातून इतके पैसे दे, संबंधित मंत्र्याला सांगितलं ते मिळतात. म्हणून साहेब आपण मी आपल्याला सभेला विनंती केली आणि मी ह्या सगळ्या नांदगाव विधानसभा मतदारसंघाच्या जनतेच्या वतीने आपले मी आभार मानतो की आपण आमच्या सभेला आला. साहेब एक छोटेसे दोन तीन माझ्या मागण्या आहेत साहेब, कारण ज्यावेळेस राजकारणामध्ये कुणीतरी मोठा नेता येतो, दबंग नेता येतो, ज्याचा प्रशासनामध्ये धक्का, ज्याच्या शासनामध्ये धक्क, ज्याचा मंत्रिमंडळामध्ये येतं, त्याच्याकडे काही मागितलं नाही तर तो दिवस वाया जातो साहेब. म्हणून मी आपल्याला विनंती करतो साहेब, माझ्या मनमाड शहरामधून रस्ता जातो, आतापर्यंत कमीत कमी दोनशे ते अडीचशे लोक अपघातामध्ये चांगले चांगले व्यापारी तरुण मेले साहेब. म्हणून मी आपल्याला विनंती करतो साहेब की आपण जर पीडब्ल्यूडी मिनिस्टरला सांगितलं तर ताबडतोब ह्या मनमाड शहराचा बायपास तयार होईल साहेब. आपण मला मी आपल्याला विनंती करतो की बायपाससाठी आपण ह्या मनमाड शहराच्या आम्हाला मदत करावी अशी या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. एम I D सीचे मोठे मोठे उद्योग आणून द्यावा साहेब. आपण सगळं कन्व्हिनियन्स आहे इथे साहेब, सगळ्या व्यापाऱ्यांना चांगली सुविधा आहे, म्हणून आपण मोठमोठ्या उद्योगपतींना सांगावं अशी या ठिकाणी विनंती करतो. साहेब एक दुर्दैव आमच्या या मतदारसंघातलं सांगतो साहेब, गिरणा धरण हे माझ्या मतदारसंघात आहे आणि गिरणा धरणामध्ये माझ्या मतदारसंघातले सहा गावं विस्थापित झाले, परंतु दुर्दैवाने साहेब एक थेंब सुद्धा त्याचा पाणी आम्हाला मिळत नाही. आपण म्हणतो की धरण उसाशी आणि कोरड घासाशी अशी आमची पद्धत झालेली साहेब. म्हणून मी आपल्याला विनंती करतो साहेब का जो गिरणा उजवा कालवा आहे साहेब, टाकळी, मांजरे आणि नगाव साहेब, आमची अशी परिस्थिती आहे, आम्ही पोटच्या मुलासारखं पीक वाढवतो आणि ते जे शेवटचं जे पाणी साहेब ते आम्हाला मिळत नाही आणि आम्हाला आमच्या समोर आमचा मुलगा दुर्दैवाने कधी भाव मिळत नाही, दुर्दैवाने निसर्गाचा कोप होतो, दुर्दैवाने व्यापारी पळून जातो. त्यामुळे साहेब आमची एक विनंती आहे की हे मांजरे, टाकळी, मांजरे आणि नगाव हे आपल्या खात्यात साहेब जलसंपदा खात्यामध्ये आपण जर आमची एक मिटिंग लावली तर बंदिस्त जर पाईपलाईन दिली साहेब तर ताबडतोब आमच्या पंधरा ते वीस गावं सुजलाम सुफलाम होतील साहेब. म्हणून मी आपल्याला विनंती करतो की हे जलसंपदा खात्यातले साहेब हे एक आपण करावं साहेब. दुसरी छोटीशी विनंती करतो साहेब की जे गिरणा धरण आहे साहेब, या गिरणा धरणाच्या बाबतीत पांजण गावात कालवा आहे साहेब, कळवाडीचं जे इतर आपलं गाव आहे साहेब, एक शेवटचं एक आवर्तन द्यावा साहेब. कारण साहेब हे गाव हे जेव्हा धरण बांधल्या गेलं त्यावेळेस आमचे गावं प्रस्थापित झाले, आजही आमचे गाव प्रस्थापित आहे साहेब. धरण आमच्या उशाशी आहे, आमची कोरड आमच्या घशाशी आहे. म्हणून साहेब आपण आपल्या खात्यातून आम्हाला एक शेवटच्या आवर्तनाचं आरक्षण द्यावं, आमचं गाव सुजलाम सुफलाम करावं आणि आमच्या गावाचा आपण आशीर्वाद घ्यावा अशी या ठिकाणी मी आपल्याला साहेब साहेब विनंती करतो. साहेब याच धरणामधून माळमाथ्यावरील आमचे पिकं उभे राहतात, आमचे पिकं जिवंत राहतात आणि आमचे स्वप्न पूर्ण होतात साहेब. म्हणून मी आपल्याला नतमस्तक विनंती करतो आणि हा हे खातं जलसंपदा आपल्याकडे साहेब, त्यामुळे आपण हे करावं अशी विनंती करतो. साहेब झाडी धरणामध्ये इंदिरा गांधी आल्या होत्या तेव्हापासून काँग्रेसवाल्यांनी आतापर्यंत आश्वासन देत देत इथपर्यंत आणलं, परंतु हे जलसंपदा खात्याच्या अंतर्गत आहे साहेब. या झाडी धरणाची जे शक्य होतं, मी सगळ्या नागरिकांना आणि सगळ्या माझ्या बांधवांना विनंती करतो नम्रपणे की जो झाडी धरणाचा पंचवीस वर्षाची जी अडचण होती ती अडचण मी सोडवली. पहिल्या पावसामध्ये झाडी धरणामध्ये पाणी पडेल असं आपल्याला मी सगळ्यांना आश्वासन देतो. परंतु साहेब त्याचं रुंदीकरण आणि खोलीकरण करायचं साहेब, ते जर रुंदीकरण खोलीकरण झालं तर माझ्या चाळीस गावांना त्याचा फायदा होईल आणि आमचे शेती आमचे पिकं जिवंत राहतील. म्हणून मी आपल्याला विनंती करतो की त्या झाडी धरणासाठी खोलीकरणासाठी आणि रुंदीकरणासाठी जलसंपदा खात्यातून आपण आपल्याला मदत करावी अशी या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. खरं तर साहेब मला म्हणतील की साहेब सुहास अरे तू मला मागणी मागायला आणलं की भाषण करायला आणलं, परंतु साहेब मी आपले हात जोडतो, कारण आपल्याकडे आजपर्यंत मी जे जे मागितलं या नांदगाव विधानसभा मतदारसंघासाठी माझ्यावर ज्यावेळेस वाईट वेळ होती, मी जेव्हा अडचणीत होतो, मला जेव्हा इतर राजकीय त्रास होत होते, त्यावेळेस साहेब आपल्या मोठे भाऊ म्हणून माझ्या पाठीशी उभे राहिले. मी मरेपर्यंत साहेब, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मरेपर्यंत ते उपकार कधी विसरणार साहेब. माझी बायको शेजारी, मी तिलाही विचारा, दोन दिवसामधून तरी एक दिवस आपला विषय आम्ही आपल्या घरामध्ये काढतो. त्यामुळे आपले उपकार साहेब, मला शिंदे साहेबांबरोबर गेलो तेव्हा माझ्याबरोबर कोणीच नव्हतं. त्या चाळीस आमदारांमधला एकच आमदार होता की स्वतः गाडी चालवत सुरतपर्यंत गेला आणि ते फक्त आणि फक्त आपण केलेल्या माझ्या उपकारावर, आपण केलेल्या माझ्या माझ्या मदतीवर साहेब आणि मी मरेपर्यंत याची जाण ठेवून साहेब, हे या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना सांगतो. आपण म्हणता ना साहेब, तुम्ही सांगाल ते तोरण आणि तुम्ही बांधाल ते तोरण, त्याच टाईप साहेब असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. असे या ठिकाणी खरं तर अनेक विरोधक ताईंच्या बाबतीमध्ये अपप्रचार करतात, अनेक विरोधक ताईंच्या बाबतीमध्ये मतं देऊ नका हे सांगतायत आणि त्याला दुर्दैवाने आपले काही लोक त्याला होला हो करतायत. मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की एका तोंडी दहा तोंडी असतात, आपण आपल्या ताईचाच प्रचार करा. मला सांगा तुम्ही, ताई आल्या नाही, ताई गेल्या नाही, असे अपप्रचार चालू आहे. भगरे आला होता, भगरेने कांद्याच्या कांद्याच्या निलामबंदीवर भगरेने आंदोलन केलं, भगरेने रेल्वेचं आंदोलन केलं, एनसीपी मध्ये आंदोलनाला उतरली. भगरेंनी कधी या मनमाडच्या पाणी प्रश्नावर आंदोलन केलं? एनसीपीनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे असंख्य अडचणी होतात त्याच्यावर आंदोलन केलं. अरे माझी भगिनी भारतीताई, जर भगरे किती वेळा आला, ताई किती वेळा आली, भगरे किती वेळा दारूला मोदी लग्न कार्यात आली, ताई किती वेळा दारूला लग्न कार्यात आली, ताईंनी किती विकास केला, भगरेने किती विकास केला, बीजेपीने किती विकास केला आणि राष्ट्रवादीने किती विकास केला. तर मला अभिमानाने सांगावं लागेल की माझी ताई जास्त वेळ आली आणि माझ्या ताईंनी, भारती ताईंनी जास्त प्रचार केला. मला दुसऱ्या अभिमानाने सांगावं असं वाटेल त्या आदरणीय देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखाली बीजेपीने प्रवास केला, हे केलं, विकास केला की एनसीपीने विकास केला, का उबाठाने विकास केला? तुम्ही सांगा, तुमच्या अंतर्मनाला विचारा, देवेंद्रजींनी विकास केला, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी विकास केला. एक वीट, साधी एक वीट जरी ह्या नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये भगरे असेल, उबाठा असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल शरद पवार, एखादी वीट जरी या लावली असेल, मी आज राजीनामा देतो आज. आणि मग का मतदान करायचं, का भगरेला मतदान करायचं, का एनसीपीला मतदान करायचं, का नाही बीजेपीला मतदान करायचं? म्हणून मी आपल्याला नम्रपणे विचार विनंती करतो, या भूलथापांना बळी पडू नका. या चुकीच्या जे काही व्हॉट्सअप मेसेज, सोशल मीडिया असेल त्याच्या.
भूलथापाला बळी पडू नका. आपलं भविष्य ताईला निवडून देण्यामध्ये आहे. जर तुमच्या वार्डात, जर तुमच्या जिल्हा परिषद गटात, जर तुमच्या गणात जर कमी मतं पडले तर तुमच्या विरोधामध्ये उबाठाचा सरपंच उभा राहील, उबाठाचा जिल्हा परिषद सदस्य उभा राहील, एनसीपीचा नगरसेवक उभा राहील आणि तुम्हाला प्रतिस्पर्धी तयार होतील, मेलेले राजकीय मेलेले जिवंत होतील. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, आपल्या बूथ केंद्रावर, आपल्या गटात जिल्हा परिषदेच्या, आपल्या गणात, आपल्या नगरपालिकेच्या वार्डामध्ये आपण सगळ्या लोकांना बाहेर काढा. आपले काही भांडणं असतील वार्डातले, राष्ट्रवादी आपल्या आपली राष्ट्रवादी असेल शरद अजितदादांची, आपल्या मी ज्या ज्या वेळेस आपण आणि आपलं गाव, आपला गट, आपला गण, आपला वार्ड, आपला प्रभाग या सगळे मतदार काय बाहेर काढा आणि माझी बहीण भारतीताई पवार यांना येत्या वीस तारखेला दोन नंबरचं बटन दाखवून, दंडासमोरचं बटन दाखवून, अनुक्रमांक नंबर दोन भारती पवार, निशाणी कमळ या समोरचं बटन दाबा आणि ताईला, भारतीताईंना प्रचंड अशा बहुमताने निवडून द्या अशी मी आपल्याला सगळ्यांना नतमस्तक होऊन विनंती करतो. आणि ज्या वेळेस मी ताई निवडून येईल आणि देवेंद्रजींकडे बुके घेऊन जाईल, त्यावेळेस तुमचा आमदार जो दिवस रात्र तुमच्यासाठी काम करतो, तुमचा आमदार बायको असेल, पुतण्या असेल, भाऊ असेल, तुमच्यासाठी चोवीस तास सेवा देतो, त्या आमदाराला सांगायला सांगायला अशी जागा ठेवा की साहेब, दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून नांदगाव विधानसभा मतदारसंघात सगळ्यात जास्त मतदान पडलं असं मला साहेबांना अभिमानाने सांगावं लागेल, अशी मला जागा ठेवा आणि अशी तुम्ही माझी इज्जत ठेवाल अशी मी आपल्याकडनं अपेक्षा बाळगतो. आणि येत्या वीस तारखेला मी आदरणीय साहेब थोडं जास्त बोललो असेल तर दिलगिरी व्यक्त करतो, पंकजाताई जास्त बोललो असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. आणि येत्या वीस तारखेला भारतीताईंना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्याल अशी अपेक्षा बाळगतो. माझ्या बोलण्यामध्ये काही चुकलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय श्रीराम.
नेतृत्व, दातृत्व आणि कर्तृत्व असं एक धडपड व्यक्तिमत्व, जनतेसाठी काम करणारे बेधडक आणि कडक माननीय आमदार सुहासजी कांदे यांच्यासाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि यानंतर लगेचच आपल्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर भारतीताई प्रवीण पवार.
देवेंद्र खासदार विकासजी महात्मे आणि ज्यांनी या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने पाणी प्रश्नावर काम केलं, मनमाडचा प्रश्न कायमचा मार्गी लागला असे पाणीदार नेते आणि माझे बंधू आमदार सुहासअण्णा कांदे, त्यांनाच खंबीरपणे साथ देत महिलांचा.